अकोल्याच्या जुना शहर परिसरात आज एक मोठा अपघात होण्यापासून थोडक्यात बचाव झाला. अक्कलकोट असदगड किल्ल्याजवळ एका ट्रकवरील दुचाकी अचानक विजेच्या तारेत अडकली, पण चालकाच्या तत्परतेने आणि नागरिकांच्या सावधगिरीमुळे मोठी दुर्घटना टळली. अकोल्याच्या जुना शहरात आज दुपारच्या सुमारास मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली होती. अक्कलकोट असदगड किल्ल्याजवळ एका ट्रक चालकाने चुकीने आतल्या गल्ली मार्गाने वाहन नेल्याने हा प्रकार घडला. ट्रकच्या वर ठेवलेली दुचाकी अचानक वरून जात असलेल्या विजेच्या तारेत अडकली. तारे खाली ओढले गेल्याने काही क्षणातच परिसरात गोंधळ उडाला. स्थानिक नागरिकांनी तत्काळ आवाज देत चालकाला इशारा केला. चालकाने तातडीने वाहन थांबवलं आणि त्यामुळे मोठा अपघात टळला. घटनेची माहिती मिळताच जुना शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन लेव्हलकर आणि त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी वाहतूक नियंत्रणात आणत परिसर सुरक्षित केला. विजेच्या तारा जमिनीवर पडल्यामुळे वीज पुरवठा काही काळासाठी खंडित करण्यात आला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्थानिकांनी चालकाची उपस्थित बुद्धी आणि नागरिकांची तत्परता यांचं कौतुक केलं. पोलिसांनी या घटनेची चौकशी सुरू केली असून ट्रक चालकाकडून सविस्तर चौकशी केली जात आहे. अकोल्यात घडलेली ही घटना पुन्हा एकदा सांगून गेली की सावधगिरी आणि तत्परता अनेक जीव वाचवू शकतात.